जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धनंजय चाकूरकर, वाशी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दयानंद कवडे तसेच जिल्हा कार्यक्रम अधिकारी उद्धव कदम यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण रुग्णालय वाशी येथे एक डिसेंबर दोन हजार चोवीस हा जागतिक एड्स दिन साजरा करण्यात आला आहे.
यावेळेस उपस्थित रुग्ण आणि नातेवाईक तसेच रुग्णालयीन अधिकारी आणि कर्मचारी यांना जागतिक एड्स दिनानिमित्ताने मार्गदर्शन करून एच I V AIDS विषयीचे माहितीपत्रक सर्वांना वाटप करून एच I V AIDS विषयावर जनजागृती करण्यात आली. या वर्षीचे घोषवाक्य टेक the rights path, मार्ग हक्काचा सन्मानाचा या विषयावर I C T C समुपदेशक परमेश्वर तुंदारे यांनी सविस्तर मार्गदर्शन करून आपली एच I V तपासणी दर सहा महिन्याला करण्याचं आवाहन केलं. यावेळी उपस्थितांना जागतिक एड्स दिनानिमित्ताने शपथ वाचन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दयानंद कवडे, वैद्यकीय अधिकारी doctor Pramod Shinde, doctor Vijay Kumar Sul, doctor Sanjeev Garad, doctor Yogeshwari Kawade, doctor Pravin Kulkarni, doctor Khandare, प्रयोगशाळा तंत्रज्ञ संतोष बुधोडकर, अजितसिंह पाटील, समुपदेशक उत्तेश्वर उबाळे, औषध निर्माण अधिकारी आकाश नन्नवरे, प्रवीण वाघमारे आणि रुग्णालयीन सर्व कर्मचारी उपस्थित होते. Shahaji Chede, M C N news, Vashi.